नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. उद्या नागपंचमीचा सण असल्यामुळे आणि श्रावण महिन्यामध्ये सणांची सुरुवात होते आणि सुरुवातीला नागपंचमी हा सण येतो आणि हा आपला स्त्रियांचा सण असतो. यासाठी आता आपण स्पेशल अशी ही नैवेद्यासाठी आपण कानोल्याची रेसिपी आणि लापशी रव्याची रेसिपी बनवणार आहे. आणि या काही काहींच्या इथे यासाठी काही कापले जात नाही किंवा तळलं जात नाही, म्हणून यासाठी आपण ही स्पेशल अशी ही रेसिपी आज बनवलेली आहे. आज आपण अशी नागपंचमीसाठी स्पेशल कानोल्याच्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण मीठ घालणार आहे. आपण जसं गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी तयार करतो त्याच पद्धतीने हे पीठ आपण तयार करायचं आहे. आणि आपण थोडंसं यामध्ये मोहन म्हणून तेल टाकले, 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे आणि हे मिक्स करून थोडं थोडं करून पाणी टाकून आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान असं आपण मिक्स करून हे पीठ मळून घेणार आहे. छान असे आपण या कानोल्याची कणिक जे आहे ते असं मळून घ्यायचं आहे. आणि काहींकडे तवासुद्धा ठेवला जात नाही किंवा कढईसुद्धा ठेवली जात नाही. मग आपण अशी कानोल्याची जर रेसिपी केली तर आपल्याला हे असं खाता पण येईल आणि सोपी पण आहे आणि खूप छान पण लागते आणि आपल्याला देवाला नैवेद्यसुद्धा छान असा दाखवता येईल. या प्रकारे आपण ही कानोल्याची रेसिपी आज बनवणार आहे. असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. असं आपलं पीठ जे आहे कानोल्याचं ते तयार झालेलं आहे आणि थोडंसंच तेल घालून मी हे पीठ जे आहे हे मळून घेणार आहेत. असं आपण हे पीठ परत पुन्हा थोडंसं तेलामध्ये मळून घेतलं आहे आणि आता हे आपण 10 मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून हे पीठ जे आहे ते थोडंसं भिजलं जाईल, म्हणून आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर लगेचच 10 मिनिटानंतर आपण लगेचच हे लाटून घेणार आहेत. यासाठी आपण छोटी छोटी उंडी घ्यायची आहेत आणि ती अशी घेऊन मळून छान अशी आपण लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटायची आहेत, फक्त छोटी छोटी चपाती लाटून घेणार आहे आपण. पीठ न लावताच आपण अशी छोटी छोटी करून अशी चपाती लाटून घेणार आहे. असे हे लाटून झाल्यानंतर आपण यावर थोडासा तेलाचा हात लावणार आहे, थोडंसं असं तेल लावणार आहे, जेणेकरून आपले कानोले जे होतील ते असे छान लागतील, मऊसूत लागतील. अशा प्रकारे आपण ते करून घेणार आहे आणि अशी साईडने फोल्ड मारून पुन्हा यावर थोडंसं तेल लावून घेणार आहे.
अशा पद्धतीने फोल्ड करून आपलं हे कानुले जो आहे तो तयार झालेला आहे. आणि अजून एक तुम्हाला मी कानुले लाटून दाखवते की कशा प्रकारे लाटायचं आहे आपल्याला, हे अजून एक लाटून दाखवते. अशा प्रकारे सर्व पिठाचे हे मी करून घेणार आहे. आपण थोडंसं असं तेल लावायचंच आहे. आतून तेल लावल्यानंतरच ते कानुले जे आहेत ते असे मऊसूत होतात आणि छान पण लागतात, नाहीतर मग ते कडकसर होतात. असं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरणंसुद्धा आपण तेल लावलं आहे. असे झटपट असे तयार होतात. असे सर्व कानुले जे आहेत ते असे मी तयार करून घेतले आहेत आणि जेवढे चाळणीमध्ये बसतील तेवढे मी करून घेतले. आणि आता आपण त्याला स्टीम देणार आहे. त्याच्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता त्यावर लगेच चाळण ठेवून मी अशा प्रकारे ती झाकून ठेवणार आहे. 5 ते 10 मिनिटामध्ये आपले हे जे कानुले आहेत ते तयार होतात. तोपर्यंत आपण एका साईडला खीर करून घेणार आहे. खिरीसाठी लापशीचा रवा घेतला आहे आणि कढई गरम करायला ठेवली आणि रवा त्यामध्ये घातला आहे. छान असा तो भाजून घ्यायचा आहे. नंतर वरून तूप टाकलं आहे आपण त्याला. असा आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं छान असा रवा आपण हा भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅस करून असा छान मऊसूत असा म्हणजे छान असा लालसर होईपर्यंत, थोडासा वास येईपर्यंत आपण छान असा भाजून घेणार आहे. तो आपल्या हाताला हलका लागेपर्यंत आपण असा भाजून घ्यायचा आहे. आणि भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहे. आपण शिजण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये तो छान असा थोडासा शिजून झाला की नंतर आपण यामध्ये गुळाचा वापर करणार आहे. पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि आपला रवासुद्धा थोडासा असा शिजलेला आहे. आता आपण गूळ टाकून पुन्हा त्याला थोडंसं असं शिजून घेणार आहे. गुळाचं प्रमाण 1 वाटी मी रवा घेतलेला होता, तर गुळाचं प्रमाणसुद्धा मी जास्त घेतलेलं आहे. थोडासा गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. मी यामध्ये 1 वाटीचं गूळ घेतलेला आहे, पण थोडासा जास्त घेतलेला आहे. खीर गोड व्हावी म्हणून मी थोडासा जास्त वापरलेला आहे. आणि आता यामध्ये आपण थोडंसं अजून 1 चमचाभर तूप घातलं आहे, साजूक तूप घातलं आहे. आणि आपला गूळ असा मिक्स होईपर्यंत आपण त्यावर आता झाकण ठेवणार आहे. अजून त्याला वाफ देऊन आपला जो रवा आहे तो चांगला शिजला जाईल. 5-1 मिनिटामध्ये चेक केल्यानंतर आपलं गुळाचं सुद्धा सर्व पाणी झालेलं आहे आणि रवासुद्धा आपला शिजलेला आहे चांगला.
आता यानंतर आपण यामध्ये दूध घालणार आहे. अर्धी वाटी यामध्ये मी दूध घातलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा जास्त दूध यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे मी खिरीची कन्सिस्टन्सी ठेवली आहे आणि आता यामध्ये वेलची पावडर घातली आहे. खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. गहू भिजत घालायचे आणि ती करायची तर ती गव्हाची खिरीला खूप वेळ लागतो. त्यापेक्षा आपण अशी झटपट अशी रव्याची किंवा खीर जरी बनवली या लापशी रव्याची तर तीसुद्धा गव्हाच्या खिरीसारखी छान अशी लागते. आणि आता आपली ही खीरसुद्धा तयार झाली आहे. बघू शकता किती छान अशी आपली या खिरीला कन्सिस्टन्सी आलेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही. आणि आता ही मी वाटीमध्ये काढून घेते. ही आपल्या देवाच्या नैवेद्यासाठी तयार झाली. आता ही साईडला ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला काजू बदाम अशी टाकून घ्यायची आहे. पिस्ता आणि काजू बदाम मी यामध्ये टाकून घेतलेली आहेत. आणि आता आपले खीरसुद्धा अशी तयार झाली आहे. तोपर्यंत आपले कानुलेसुद्धा तिकडं वाफून झालेले आहेत. आणि आता आपण चेक करून बघणार आहे. अशी आपली कानुले तयार झाली आहे. 10 मिनटं लागतात आपल्या ह्या कानुले तयार व्हायला. आणि फुल गॅसवर वाफ देऊन घेतली आहे. पाण्याला सुद्धा आपण आधी उकळी आणलेली होती, त्यामुळं जास्त वेळ लागलेला नाही आहे. आणि अशी ही सर्व कानुले तयार झाली आहे. ही बघू शकता तुम्ही, मी अशी काढून घेतली आहे. आणि जर तुम्हाला जेवायच्या वेळेस जर थंड झाली तर आपण ही जेवणाच्या वेळेससुद्धा गरम करून खाऊ शकतो. गरम करून खायची आहे, खूप छान लागतात. असे आपले हे कानुले जे आहे हे बघा, बघू शकता तुम्ही कसे तयार झाले आहे. झटपट अशी आपण ही रेसिपी आज बनवलेली आहे. आणि आता ही आपण देवासाठी अशी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ही थाळी बनवलेली आहे. खूपच छान अशी ही कानोल्याची रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही या पंचमीला ही रेसिपी करून बघा, सर्वजण आवडीने खातील. व्हिडिओ वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.